अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आंघोळ न करता जे कोणी स्वयंपाक करत असतील त्यांना विनंती आहे की आंघोळ न करता स्वयंपाक खरंच करू नका. तर आजचा व्हिडिओ त्याच संदर्भात आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पूर्ण बघा. माझ्या चॅनलला नवीन असणार तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आंघोळ न करता स्वयंपाक करत असाल तर भविष्यात दारिद्र्य येणे निश्चित आहे. स्वयंपाकघर हे एक मंदिर आहे, म्हणून आपण मंदिर असे स्वच्छ ठेवतो, शुद्ध ठेवतो, त्याचप्रमाणे आपले स्वयंपाकघरसुद्धा आपण स्वच्छ ठेवावे, कारण ह्या स्वयंपाकघरातच देवी अन्नपूर्णा वास करत असते. जर आपण स्वयंपाकघर स्वच्छ ठेवले, त्याचे पावित्र्य राखले तरच देवी अन्नपूर्णा तेथे थांबते, नाहीतर देवी अन्नपूर्णा अशा घरातून निघून जाते. ज्या घरामध्ये देवी अन्नपूर्णेचा वास असतो अशा घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही, अशा घरातच नेहमी बरकत राहते. आणि जर देवी अन्नपूर्णा आपल्यावर नाराज होऊन घरातून निघून गेली तर आपल्या घरामध्ये बरकत राहत नाही, आपल्याला अन्न व पाण्यासाठी तरसावं लागतं. म्हणून देवी अन्नपूर्णेचा नेहमी आदर करा. परंतु हे तेव्हा शक्य आहे जेव्हा आपण आपले स्वयंपाकघर आहे ते स्वच्छ, शुद्ध आणि पवित्र ठेवू. असो, काही स्त्रियांना सकाळी उठल्यानंतर लगेचच चहा पिण्याची सवय असते, मग ते स्नान न करता तसेच स्वयंपाकघरात जातात आणि चहा बनवतात, चहा ठेवतात आणि घरातल्यांना इतर सदस्यांना देखील देतात. परंतु ह्यामुळे घरात अशुद्धी पसरते. सकाळी पतीला, मुलांना डबा द्यायचा असतो, घाई असते असे म्हणून बहुतेक स्त्रिया सकाळी स्नान न करता स्वयंपाकाला सुरुवात करतात. स्वयंपाक झाला, सर्वांचे डबे दिले गेले की आरामात आंघोळ करतात, परंतु ह्यामुळे तुम्ही जे अन्न बनवले आहे त्यामध्ये अशुद्धी मिसळली जाते, त्याचे पवित्र राहत नाही आणि तेच अन्न खाऊन आपले मन देखील अशुद्ध होते आणि त्यामुळे घरात दारिद्र्य, गरिबी आणि आजारपण यायला सुरुवात होते. असो, त्यामुळे स्वयंपाकघरात प्रवेश करण्यापूर्वी सर्वात आधी स्नान करावे, स्वयंपाकघर झाडून पुसून स्वच्छ करावे, किचन ओटा पुसून घ्यावा, गॅसची शेगडी देखील स्वच्छ करावी, देवी अन्नपूर्णाला नमस्कार करून त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करावी. आता अनेक जण म्हणतील की आम्ही रात्री किचन साफ करूनच झोपतो, मग सकाळी कशासाठी स्वच्छता करावी? परंतु रात्री 3 वाजेपर्यंत संपूर्ण वातावरणात नकारात्मक ऊर्जा पसरलेली असते आणि तीच नकारात्मकता आपल्या स्वयंपाकघरात देखील असते. ही नकारात्मकता काढून टाकण्यासाठी सर्वात आधी किचनची सफाई करावी आणि नंतरच स्वयंपाकाला सुरुवात करावी. जसे की आपण म्हणतो, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, तो भगवंताचा प्रसाद म्हणून आपण ग्रहण करतो. तर हा प्रसाद पवित्र पवित्र शरीराने आणि शुद्ध वातावरणात केला तरच त्याचे लाभ आपल्या शरीराला मिळतात. त्यामुळे आपले स्वयंपाकघर हे नेहमी स्वच्छ ठेवावे. असो, अनेक स्त्रियांना रात्रीची उष्टी खरकटी भांडी तशीच जमा करून ठेवायची सवय असते आणि सकाळी उठल्यानंतर हे भांडे स्वच्छ करतात, परंतु हे अत्यंत चुकीचं आहे. उष्टे खरकटे भांडे इत्यादी हे किचनवर तसेच पडू देऊ नये, कारण त्यामुळे आजारांना निमंत्रण मिळते. उष्टे खरकटे भांड्यांवर खूप जीवजंतू निर्माण होतात, ते आपल्या किचनचे वातावरण सुद्धा दूषित करतात आणि पर्यायाने आपल्याला आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम होतो. म्हणून रात्री झोपण्यापूर्वी संपूर्ण भांडे, किचन व्यवस्थित स्वच्छ करून झोपावे. जरी तुमच्याकडे कामवाली मावशी येणार असेल तरीही किचनमध्ये भांडे ठेवू नका. सर्व भांडे पाण्याने मिसळून त्यातील खरकटे बाजूला काढून ठेवा. स्वयंपाक झाल्यावर सर्वात आधी भगवंताला नैवेद्य अर्पण करावा आणि त्यानंतरच आपण जेवण करावे. आणि हे तेव्हा शक्य आहे जेव्हा आपण स्नान करून स्वयंपाक करतो, कारण स्नान करून स्वयंपाक केला तरच आपण भगवंताला नैवेद्य अर्पण करू शकतो आणि भगवंताला नैवेद्य अर्पण केला तर आपल्या घरातील अन्न हे अन्न न राहता भगवंताचा प्रसाद बनतो. त्यामुळे घरातील सर्वांनाच अशी सवय लावा की स्नान केल्याशिवाय किचनमध्ये कोणीही प्रवेश करू नये, म्हणजे आपले स्वयंपाकघर पवित्र राहील. त्याचे पावित्र्य राखले गेले तर देवी अन्नपूर्णा आपल्यावर प्रसन्न होईल. देवीचे वास्तव्य कायम असताना घरात राहून घरात बरकत येईल, कधीही अन्नधान्याची कमतरता आपल्या घरामध्ये भासणार नाही. तर तुम्ही पण सगळ्यांनी आजपासून नक्की निश्चित करा की आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये न आंघोळ करता कधीही जाऊ नका, कारण की अन्नपूर्णा देवीचा अपमान होत असतो आणि आपल्या स्वयंपाकघरामध्ये खूप अडचणी येत असतात, आपल्या शरीरावरती अडचणी येत असतात. तर तुम्ही सगळ्यांना हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि माझे सगळे स्वामी भक्त स्वामी सेवा तर नक्कीच करत असतील, तर माझे व्हिडिओ कसे वाटतात, काय करायला पाहिजे आणि कसे वाटले ते नक्की तुम्ही मला कमेंट्सने सांगू शकतात. तर नक्की कमेंट्स करा आणि ह्या व्हिडिओला भरपूर प्रेम द्या, भरपूर लाईक द्या. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.